हा, ते नको टाकू, ते काय टाका.
त्याला खायला.
हा.
हे बघू शकता मित्रांनो, डबल एक आपला फायनल खेकडा घोसलेला आहे. हे तुम्ही बघू शकता. दर पलीकडून जाऊ शकतो आपण, तो जाऊ शकतो आता. हे बघू शकता, तरी माझ्या पायापासून सुटका खाल्लेली आहे खेकड्याने. तर बघू शकता मित्रांनो, पळालेला खेकडा आता आपला घुसला आहे. तर आपण आता या खेकड्याला काढून घेऊ बाहेर. तर जास्त तर येऊ शकतो तू आता. तर आपण आज नवीन जागेवर आलेलो आहे खेकडे पकडण्याला, नदी किनारी आलेलो आहोत.
कसा धरलाय देवाला ठाऊक बा आता ना रे हो.
बाहेर काढ ना झटकन त्याला. हा काढ डायरेक्ट उपसून काढ.
नागे नागे हे का नाही का नको हे कोण.
नागे नागे आहे त्याला, तर हिसाबान काढ फक्त. तर बघू शकता मित्रांनो, डायरेक्ट आपण खेकडा उपसून काढलेला आहे. हे दाखवू शकता आपण या मित्राला खेकडा असा दाखवू शकतो तो आपल्याला.
ये ना तू धर.
तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता आपल्या डबल एक फायनली सापडलेला आहे खेकडा. तुम्ही बघू शकता. हे एकूण आहे, हे पलीकडून जाय, पलीकडून जाय, ते पलीकडून जाय, पलीकडून जाय, तू पलीकडून दिसू शकतो तुला हे.
तुझ्या मला का ये.
तर आपण याला आता पकडून घेऊया. हे बघा, हे दिसला का तुला?
हो.
डायरेक्ट टाकून दे, भिवू नको फक्त. हे बाई चाललाय मित्रांनो,
ये इथं करताना खेकडा चाललाय.
डायरेक्ट टाकू शकतो हात तू.
हो, तिकडे धरून आता डायरेक्ट ते तिकडे चाललाय बघ ना.
मित्रांनो आपण खेकडा धरत आहे.
बॅटरी बॅटरी दाब.
हे बघू शकता इकडे पळत आहे. हे डायरेक्ट हात टाकणार रे.
आता सगळं दूर पाणी झालं.
मित्रांनो बघू शकता आपल्याला डबल एक सापडलेला आहे. तर तुम्ही म्हणसाल, हे बघू शकता तुम्ही,
आम्हाला बायकोला घ्या गाडीत घालू.
साजरा मोठा खेकडा सापडलेला आहे आपल्याला.
जेवण आहे का तिथं?
हे बघू शकता. चला या लवकर धरा.
बघू दे मित्रा.
माहितच नाही डसला ना हे.
तर बघू शकता तुम्ही
पाहू दे रे.
खेकडा काढलेला आहे बिळातून. बघू शकता खेकडा साजरा मोठा आहे.
मोबाईल कोण धरा.
तर आपण बॅटरी धरूया, खेकड्याला टाकूया. हे धरा बॅटरी तुमची. तर आपण इकडल्या साईडनं बघूया आपण अजून एक सापडू शकतो का नाही आपल्याला मित्रांनो. तर मग नमस्कार मित्रांनो, तर आपला डबल एक आपल्या भावाला दिसलेला आहे आता खेकडा.
दसते
तुम्ही बघू शकता, ते खेकडा जाण्याचा प्रयत्न करताय, ते बघू शकता तुम्ही. हे बघा, तर आपण याला पकडून घ्या.
रपक्या रपक्या गोसलीत ना बॉस.
तर आज खेकडे जास्त मोठे आहेत, हे बघू शकता आपले भाऊ.
मोबाईल घेतात.
तर आपण आता मोबाईल घेऊया आता.
तुम्ही मोबाईल पकडा फक्त.
तर चला मित्रांनो, तर पुढे जाऊया ना आपण दुसऱ्या काठेशी जाऊया आपण.
साईड पिंपल.
इकडून हे बघतात तर आपली मांगली गँग ती बघू शकता तिकडे काय बघ करतायत.
बॅटरी धरी चार.
बघ शकता मित्रांनो, आपला काळू आता खेकडा धरताय.
मन माहेर तात्या मारला
गडरू पण झालेले जास्त लागले आहे का आपले. तसे खेकडे पकडण्यासाठी सगळे आपले भाऊ परफेक्ट आहेत, तसं काही सांगायचं काय काम नाही आपल्या भावाला. तर बघू शकता आता केवढा आपला भाऊ खेकडा काढतोय,
तात्या धरला काय खाय रे गु खाय जरा
हे बघू शकता. हे बघा,
हा धरा ती सुंगड.
गु खाय गु गु खाय जरा गु तात्या
हे चुंगडं धरा तुम्ही, हे चुंगडं धरे,
माझ्याकडे दाब ना.
हे बघू शकता खेकडा. तर बघू शकता मित्रांनो, डबल एक आपल्याला सापडलेला आहे. हे बघा,
हा, कोण धरायला? धरा लवकर, काय धरू मी?
तर आपण आता कॅच करून घेऊया.
तो मारते आला तिकडे
आपले प्लेयर येतात सगळे, हे धरून घे काढू त्या त्या हातात घे चुंगडं, चुंगडं हातात घे रे.
मारतेल धरा.
हा इकडे गरम पाणी आहे रे.
हे बघू शकता आता
अरे हो काही रे काय
गेला गेला गेला.
अरे दुसरी मागे हे का नाही रे? मागे होते.
मागे आता खेकडा. हे बघा,
एकच नागी इसको देखा हो.
अरे यान सोंडी
माझ्या कशी सोडली नागी.
हे बघा. तर चला आता पुढे बघूया आपण.
बोला मैं बच जाऊंगा लेकिन बचने का कोई चांसेस नहीं देता हमारे.
वाशाला. हा
काढून गेले
कुठे गेला?
त्यो
तो काय
हे बघा
ते खेकडा नाही रे.
हम्म
खेकडा नाही. हॅलो बेबी म्याव.
तात्या घालत होता ते तात्या पाय देऊ लागला स्वतः मारीत.
हॅलो बेबी. आणि याला बराबर दगडाच्या खिंडातलेच दिसतात.
बघा मित्रांनो, डबल एक फायनल बसलेला आहे आपल्याला.
का असं तुला असे दगडाचे टोपलेले गिपलेले असे नाही दिसत.
हे बघा.
या गाय.
हॅलो.